नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की सर्वपित्री अमावस्या म्हणजे काय, पितृपक्षाचे महत्त्व, श्राद्धाचं महत्त्व काय असतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, भाद्रपद महिन्यातील अमावस्येला सर्वपित्री अमावस्या असे नाव आहे. ह्या तिथीच्या दिवशी आपल्या सर्व पितरांना म्हणजे पुरुष जे पूर्वज आहेत त्यांना उद्देशून श्राद्ध करतात. या दिवशी प्रत्येक घरी एका तरी ब्राह्मणाला बोलावून भोजन दिले जाण्याची प्रथा आहे. काही जातींमध्ये या दिवशी आपल्याच जातीतील पितरांना उद्देशून भाताचे किंवा पिठाचे पिंड देतात आणि आपल्याच जातीमधील काही लोकांना जेवायला घालतात. या जातींमध्ये या दिवशी मंत्र जागर करतात. तर काही जातींतील लोक या दिवशीची रात्र नाच गाण्यात घालवितात. भाद्रपद महिन्याचा कृष्ण वद्य पक्ष म्हणजे दुसरा पंधरवाडा पितृकार्यास अत्यंत योग्य असतो असे शास्त्रामध्ये मानले गेलेले आहे. या पक्षाला पितृपक्ष, अपर पक्ष किंवा महालय पक्ष असे सुद्धा म्हणतात. हा पक्ष सर्व पितृ अमावस्येने संपतो, म्हणून हा पक्ष संपल्यानंतर आपल्या आईच्या वडिलांचे श्राद्ध करावे असे शास्त्रात सांगितलेले आहे. आपला एक महिना हा पितृलोकात राहणाऱ्या आपल्या पितरांचा एक दिवस असतो व त्यांचा तो दिवस अमावास्येच्या दिवशी संपायचा असतो. म्हणून प्रत्येक अमावास्येच्या दिवशी आपल्या पितरांचे आत्मे आपल्याकडे भोजनासाठी येतात अशी श्रद्धा असते. भ्रमण करणारी पृथ्वी ही भाद्रपद महिन्यामध्ये पितृलोकाच्या जास्तीत जास्त जवळ येते आणि म्हणूनच या महिन्यातली अमावस्या ही पितृलोकातील म्हणजे आपल्या पितरांच्या दृष्टीने जास्तीत जास्त महत्त्वाची मानली जाते. यावरूनच भाद्रपदातल्या या अमावस्येला सर्वपित्री अमावस्या असे नाव पडले असावे आणि म्हणूनच सर्वपित्री अमावस्याला महत्त्व प्राप्त झालेले आहे. आपले जे पूर्वज आहे, आपले सगळं आपण म्हणतो पितृ सर्व, त्यांना आपण त्यांना जेवण वगैरे त्यांच्या नावाने आपण जे करतो त्या पद्धतीने आपलं एक समजूत असते की आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि सर्व पितृ या महिनाभराच्या कार्यकाळामध्ये आपल्यामध्ये असतात. त्यामुळे या पितृपक्षाला फार महत्त्व आहे. तर मंडळी, सर्वपित्री अमावस्याचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.